नमस्कार, MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra च्या राजकारणामध्ये सध्या एका विमानाची आणि पुराव्याची प्रचंड चर्चा सुरू आहे. अजित पवारांचा तो विमान अपघात निव्वळ योगायोग होता की त्यामागे काही मोठं कटकारस्थान होतं? रोहित पवारांनी थेट घातपाताचा संशय हा व्यक्त केलेला आहे. नक्की काय आहे हे प्रकरण, याच विषयी आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी मुंबईमध्ये एक सविस्तर सादरीकरण करून अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. हा अपघात नसून घातपात किंवा षडयंत्र असू शकते, अशी दाट शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. रोहित पवारांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांची माहिती ही खालीलप्रमाणे आहे. नंबर 1 आहे तांत्रिक विसंगतता आणि ट्रान्सपॉन्डर. ट्रान्सपॉन्डर बंद पडले. विमानाचा ट्रान्सपॉन्डर, जे विमानाचं स्थळ दाखवतो, तो अचानक अपघाताच्या 1 मिनिट अगोदर बंद कसं काय पडले, असा सवाल त्यांनी व्यक्त केलेला आहे. 8 वाजून 43 मिनिटांनी ट्रान्सपॉन्डर बंद होण्यामागे काय कारण आहे, असं देखील त्यांनी सवाल विचारलेला आहे. त्याचबरोबर वेळेमध्ये जी काही तफावत आहे त्याबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहे. केंद्र सरकारचा अहवाल, त्याचबरोबर ATC transcript आणि प्रत्यक्ष अहवाल यामध्ये वेळेची तफावत असल्याचा दावा हा त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी वैमानिकाबाबत देखील प्रश्न उपस्थित केले आहे. आधी ठरवलेल्या वैमानिक, त्यामध्ये साहिल मदान आणि यश हे जे वैमानिक होते, त्यांना ऐनवेळी ते ट्रॅफिकमध्ये अडकले असल्याचे कारण सांगून नवीन वैमानिक त्यांच्या जागी कॅप्टन सुमित कपूर यांना पाचारण करण्यात आले. त्याचबरोबर जे कॅप्टन सुमित कुमार आहेत, यांच्यावर मद्यपानामुळे यापूर्वी 3 वर्ष परवाना रद्द करण्यात आला होता. ही बाब रोहित पवारांनी अधोरेखित केली आहे. तसेच शेवटच्या काही मिनिटांमध्ये वैमानिकांनी ATCशी काहीही संबंध साधला नाही, या संदर्भात देखील त्यांनी संशय व्यक्त केला आहे. त्याचबरोबर जी विमान कंपनी आहे VSR, या विमानाची देखभाल योग्य प्रकारे झाली नव्हती, असं देखील त्यांनी दावा केलेला आहे. या कंपनीचे परवाने यापूर्वीच रद्द व्हायला हवे होते, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. विमानाचे इंधन वाचवण्यासाठी बेकायदेशीररित्या जास्तीची इंधन टाकी बसवण्यात आली होती का, असा देखील त्यांनी प्रश्न यामध्ये उपस्थित केला आहे. त्याचबरोबर अपघात होण्याच्या काही दिवस आधीपासून अजित पवार प्लास्टिकच्या ऐवजी काचेच्या बाटलीतून पाणी पित होते, म्हणजे त्यांना आपल्या जीवाचा काही धोका वाटत होता किंवा त्यांना विषबाधा होण्याची भीती वाटत होती का, असा देखील त्यांनी प्रश्न हा विचारलेला आहे. 27 जानेवारीला सायंकाळी पुण्याला निघणे अपेक्षित असताना एका मोठ्या नेत्याच्या भेटीमुळे तो दौरा 28 जानेवारीला पुढे ढकलण्यात आला, असं देखील त्यांनी या संदर्भात प्रश्न विचारले आहेत.
त्याचबरोबर हे जे संपूर्ण प्रकरण आहे, या संपूर्ण प्रकरणाची केवळ CID किंवा DGCA यांच्यामार्फत चौकशी न होता NTSB American ही एक एजन्सी आहे, त्याचबरोबर AIB ही UKची एक आंतरराष्ट्रीय संस्था आहेत, यांच्यामार्फत या संपूर्ण चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी पुरावे नष्ट होण्याची भीती देखील व्यक्त केलेली आहे. हँगरमधील CCTV footage आणि विमानाचे तांत्रिक लॉगबुक तपासले जावे, अन्यथा ते पुरावे नष्ट होऊ शकतात, अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. बरोबर रोहित पवारांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये पूर्व विदर्भातील एका मोठ्या नेत्याचा उल्लेख केला आहे. या नेत्याच्या हस्तक्षेपामुळे परदेशी यंत्रणेमार्फत होणारी चौकशी थांबवण्यात आल्या असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. पवारांचा अपघात आणि रोहित पवारांची ही भूमिका तुम्हाला कशी वाटते? रोहित पवारांनी उपस्थित केलेले प्रश्न हे रास्त आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर हा तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण राजकीय बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.